सावित्रीबाई फुले. आदि नमन राष्ट्रमातेला, आदि नमन राष्ट्रमातेला, मायभूमीला, वीर जननीला. सभाजन शांतपणे ऐका, पोवाडा गाते मी बाका, धरू नका यात कुणी शंका, जी, जी, जी.
धरू नका यात कुणी शंका, जी, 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 धरू नका यात कुणी शंका, जी, जी, जी.
सावित्रीला माईकची सुद्धा गरज नाही, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सावित्रीचे गात गुणगान. सावित्रीचे गात गुणगान, थोर स्वाभिमान दिला सन्मान, माय बहिणीस दिली वाचा, आदर्श आम्हा पुढे तिचा, जी, जी, जी.
आदर्श आम्हा पुढे तिचा, जी, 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 आदर्श आम्हा पुढे तिचा, जी, जी, जी.
सूर्याच्या प्रकाशानं अनंत काळापासून या जगताला चैतन्य दिलं, पण या प्रकाशातही स्त्रियांचं दैन्य कुणाला दिसलंच नाही. स्त्री होऊन जन्माला येण्याची व्यथा काय असते, कुठल्या पापामुळे ती पुण्याच्या शोधात असते, अशा अनेक प्रश्नातून सावित्रीनं तिला तारून नेलं. म्हणून सावित्रीच्या पुण्यकर्माचं हे गुणगान आहे, स्त्रियांसाठी कष्टिलेल्या स्त्री धर्माचं हे गुणगान आहे. ज्योतिबांना देऊनी साथ, ज्योतिबांना देऊनी साथ, जन्माचा हात काळावर मात, समाजासाठी सोसला त्रास, मानवतेचा हा घेतला ध्यास, निर्मिला आदर्शाचा इतिहास, जी, जी, जी.
निर्मिला आदर्शाचा इतिहास, जी, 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 निर्मिला आदर्शाचा इतिहास, जी, जी, जी.
वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिबांच्या आयुष्यामध्ये पत्नी होऊन पाऊल ठेवणारी सावित्री, ज्योतिबांसोबत हीन दीन जनांच्या हक्कांसाठी खांद्याला खांदा लावून लढणारी सावित्री, मुलींच्या शिक्षणासाठी सनातनी विचार पसरवणारी सावित्री, ब्राह्मण विधवेला आत्महत्या करण्यापासून वाचवणारी, अहो इतकंच काय, तिच्या पोटातलं मूल स्वतः दत्तक घेऊन यशवंताला मोठा डॉक्टर करणारी सावित्री आणि ज्योतिबा कालवश झाल्यानंतर शेवटपर्यंत कुष्ठरोग्यांची सेवा करणारी आणि ज्योतिबांच्या अंत्ययात्रेत स्वतः पुढे उभं राहून टिटवं म्हणजे मडकं धरणारी सावित्री आणि ज्योतिबांचा अंतिम क्रियाविधी त्या काळामध्ये स्वतः करणारी सावित्री, अशी ही थोर सावित्री ज्योतिबांसह खऱ्या अर्थानं सहजीवन जगली. आणि म्हणून तीच आमची धारित्री आहे, तीच आमची जन्मदात्री आहे, कारण ती ज्ञानाची गंगोत्री आहे, ती थोर सावित्री आहे. ज्योतिबांना देऊनी साथ, ज्योतिबांना देऊनी साथ, जन्माचा हात काळावर मात, समाजासाठी सोसला त्रास, मानवतेचा हा घेतला ध्यास, निर्मिला आदर्शाचा इतिहास, जी, जी, जी.
निर्मिला आदर्शाचा इतिहास, जी, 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 निर्मिला आदर्शाचा इतिहास जी.
हजारो वर्षांपासून चालत आलेल्या चूल आणि मूल याच विश्वात जखडलेल्या स्त्रियांना बाहेर काढण्याचं महान कार्य माझ्या सावित्रीने केलं. सन 1848 साल उजाडलं. सन 1848 साल उजाडलं आणि सावित्रीनं बंडाचं निशाण रोवलं. ज्योतिबानं सावित्रीला शिकवलं, पण सावित्री एकटी शिकली नाही, तर घरोघरी जाऊन ती स्त्री शिक्षणाचं महत्व पटवून देऊ लागली. पुण्यामधल्या भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा सुरू झाली. माझ्या सावित्रीचं कर्तृत्वच इतकं महान होतं की त्या काळी मुलींना शाळेत शिकायला बंदी असताना देखील पालक आपल्या मुलींना चक्क पोत्यात बांधून लपवून लपवून शाळेत आणू लागले आणि शाळा सुटली की पुन्हा पोत्यात बांधून खांद्यावर टाकून लपवून लपवून घरी नेऊ लागले. असे असतानाही सावित्रीच्या शाळेतली संख्या दिवसेंदिवस वाढत होती आणि मुलीही वरचेवर उत्कृष्ट प्रगती करत होत्या. सावीर मुलींसाठी काढली शाळा, मुलींसाठी काढली शाळा, द्वेषाच्या झळा महाअवकळा, चिखल शेणाचे झेलुनी वार, करुनी लेखणीची तलवार, नारी सजविले कधी सणवार जी जी.
नाही सजविले कधी सर्वार जी जी जी, नाही सजविले कधी सर्वार जी जी.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले. हे धडे माझ्या सावित्रीने ज्योतिबांकडून घेतले. कोणी शिव्या शाप दिल्या, कोणी शेणा चिखलाचा अंगावर मारा केला, पण माझी सावित्री डगमगली नाही. अहो इतकंच का, एकदा माझी सावित्री शाळेला शिकवायला जात असताना एका अर्धा नराधम माणसानं तिची वाट अडवली. अंगावर हात टाकून तिची अब्रू लुटण्याचा प्रयत्न केला. म्हणाला, शाळेत शिकवायला जातीस काय, थांब तुझी अब्रू घेतो. पण माझी सावित्री अजिबात डगमगली नाही, भ्यायली नाही. त्या नराधमाच्या कानाखाली सणसणीत आवाज काढून सावित्रीनं भर रस्त्यात त्याला धडा शिकवला. सावित्रीचं हे महान कर्तृत्व पाहून आज इथे बसलेल्या सगळ्या माझ्या माय बहिणींना, महिलांना सांगावंसं वाटतं, शिक बाई शिक, आता तरी शिक, सावित्रीचे थोर धडे गिरवायला शिक. बालविधवा आणि सतीचा, बालविधवा आणि सतीचा, कलंक मातीचा, अबला जातीचा, धुतले सनातनी पाप, वाढले प्रेमरूपी रोप, अनाथांचे ते माय बाप, हो जी जी जी.
अनाथाचे ते माय बाप जी जी जी, अनाथाचे ते माय बाप जी जी.
सभाजन हो, सावित्रीबाई फुल्यांचा तुम्हा सर्वांना माहीत असणारा जीवनपट सांगण्याचा माझा बिलकुल उद्देश नाही, परंतु या निमित्तानं तिच्या कर्तृत्वाची जाणीव करून देण्याचा हा माझा छोटासा आणि प्रामाणिक प्रयत्न आहे. इथे बसलेल्या स्त्रियांच्या वतीनं मला तुम्हा सर्वांना एक प्रश्न विचारावासा वाटतो. या समाजानं, या संस्कृतीनं आम्हाला काय दिलं? स्त्री ही क्षणाची पत्नी, अनंत काळाची माता असं तिचं भलं भलं उदात्तीकरण केलं. स्त्रीला पत्नी स्वरूप दिलं, माता स्वरूप दिलं. अहो, इतकंच काय, तिला अक्षरशः देवीचं स्वरूपही बहाल केलं. पण हे देवीचं स्वरूप बहाल करत असताना तिला साधं मानवतेचं स्वरूप का दिलं गेलं नाही? बाईची मॅडम झाली म्हणून स्त्रियांचे प्रश्न सुटले नाही. संघर्ष अस्तित्वाचा अटळ आहे. जो चलाते हैं उनकी ही चलती है. बघा हा परंपरा चुकीच्या. जो चलाते हैं उनकी ही चलती है, धुआं जहां निकलता है वही तो जलती है. बगावत करते तो माँ कसम इतिहास बदल देते. बगावत करते तो माँ कसम इतिहास बदल देते. हम तुम बगावत करते नहीं, हम तुम बगावत करते नहीं. यही तो हमारी गलती है, यही तो हमारी गलती है. सावित्रीचे करा स्मरण. सावित्रीचे करा स्मरण, व्हावे स्फुरण, उठवावे रण. स्त्रियांची शक्ती आता सांगा, अन्यायी परंपरा टांगा. वाहू द्या भरून ज्ञान गंगा, हो जी जी.
वाहू द्या भरून ज्ञान गंगा जी जी जी, वाहू द्या भरून ज्ञान गंगा जी जी जी.
काही शे वर्षांपूर्वी ज्या स्त्रीनं माई बहिणींना बळ दिलं, स्त्रियांना स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायला शिकवलं. आणि मैत्रिणींनो, आज मी ज्या स्त्रीमुळे तुमच्यासमोर इथे उभं राहून पोवाडा गायचं धाडस करू शकते, पुरस्कार घ्यायचं धाडस करू शकते, अशा परमदेव काय पण अशा युगस्त्री, अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांना, कोणी दुसरी तिसरी विद्येची देवी नसून खरोखरच्या या विद्येच्या देवीला, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांना आम्ही क्रांतिकारी मानाचा मुजरा करतो. सावित्रीच्या कार्याला हो करू स्मरण, सभाजन करू स्मरण. सावित्रीच्या कार्याला हो करू स्मरण, सभाजन करू स्मरण. चिरहार जी जी चिरहार जी जी चिरहार जी जी चिरहार जी जी. Thank you.